आढळराव दादा हे शंभर टक्के निवडून येतील, कारण आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचा देखील विश्वास आहे. साहेबांचा जरी छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे तरी पण साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना हा विश्वास दिलेला आहे की तुम्ही स्वतः उमेदवार आहात, या उमेदीने तुम्ही सर्वांनी काम करायचं आहे आणि आढळराव दादांना प्रचंड मतानं विजयी करायचं आहे. कारण साहेब सहकार मंत्री झाल्यापासून आपल्या तालुक्यात या मतदारसंघात जवळपास चारशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी आलेला आहे. हा निधीचा जर आपल्याला पुरेपूर वापर करायचा असेल किंवा यापेक्षाही जास्त निधी जर आपल्या सर्व अपेक्षित असेल तर निश्चित रूपाने आढळराव दादांना दिल्लीत पाठवणं गरजेचं आहे. आणि आमच्या सगळ्या जनमताचा, सगळ्या लोकांचा हा विश्वास आहे, सर्वसामान्यांचा हा विश्वास आहे आणि इवन सगळ्या कार्यकर्त्यांचा हा निर्धार आहे की आढळराव दादा हे शंभर टक्के निवडून येतील.
पण आढळराव पाटीलच का, अमोल कोल्हे का नको?
अमोल दादा का नको?
हां.
तर अमोल कोल्हे गायब खासदार आहेत. पहिली गोष्ट, ऐंशी टक्के निधी हा परत गेलेला आहे.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
आम्हाला पाहिजे त्यावेळेस अवेलेबल होणार
शिरूर लोकसभेचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आणि अत्यंत सत्कार मूर्ती ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे अशा आपल्या सर्वांचे लोकप्रिय शिरूर लोकसभेचे कार्य सम्राट महायुतीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या.
आम्हाला असं वाटतं की आढळराव दादा हे सर्वसामान्यांमध्ये जाऊन काम करतात, त्यामुळे तेच योग्य उमेदवार आहेत आणि जनहिताचे काम तेच करतात, म्हणून आम्हाला आढळराव दादा हे अपेक्षित आहे आणि त्यांचाच विजय होणं गरजेचं आहे.